लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता जयंत जान्हवीला बाहेर फिरायला घेऊन जाणार आहे आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करणार आहे, जेणेकरून जान्हवी मागचं झालेलं सगळं विसरून जाण्याचा प्रयत्न करेल. परंतु इकडे मंगलचा सगळ्यांसमोर जयंतने खूप मोठा अपमान केलेला असतो, त्यामुळे श्रीनिवासने मंगलला घरातून हकलून दिलेलं असतं आणि मंगलने आता ठरवलेलं आहे की जयंतला बर्बाद केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. जान्हवी आपली सख्खी बहीण असून ती सुद्धा खोटं बोललेली आहे आणि आपल्याला सगळ्यांसमोर त्यांनी खोटं ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं जयंत आणि जान्हवीचा संसार आता मी सुखाचा होऊच देणार नाहीये. आणि जयंत जान्हवी कसे वेगळे होतील, त्यांचा प्रवास कसा दुःखाचा आणि खडतर होईल हे मी आता पाहणार आहे, असं मंगल मनातल्या मनात ठरवते आहे. त्याप्रमाणे तिने आता जयंतला बर्बाद करण्याचा खूप मोठा जबरदस्त प्लॅन आखलेला असतो. त्यासाठी ती पहिले जयंतचे सर्व सिक्रेट्स शोधून काढणार आहे. त्यामुळं ती आता मंगल जयंतच्या घरावर वॉच ठेवूनच राहणार आहे. तिथे ती आता रोज येऊन जयंत आणि जान्हवीच्या आयुष्यात रोज काय चाललेलं आहे याची खबरबात घेऊन ती जयंतला पूर्ण उद्ध्वस्त करण्याचा खूप मोठा जबरदस्त असा प्लॅन आखणार आहे.